शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह पथकाने तालुक्यातील आमोदे अजंदे गावात एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी धडक कारवाई करीत गावठी हातभट्टीची तयार दारूसह एक लाख सतरा हजारांचा मुद्देमाल नष्ट करीत तिघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तालुक्यातील आमोदे अजंदे गावात छापा टाकला. पथकास असता गावात स्वतःच्या घराच्या मागील भागात गावठी हातभट्टी बांधलेली तसेच गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन व आंबट उग्रवासाची गावठी हातभट्टीची तयार दारूने भरलेले प्लास्टिकचे लहान मोठे ड्रम, दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळ मिश्रित रसायन आढळून आल्याने पथकाने हातभट्टी व त्यावरील पत्राटी ड्रम, लाकडी बाडगी, प्लास्टिक नळी, रसायन भरलेले दोनशे लिटर क्षमतेचे प्लास्टिक ड्रम आणि तयार दारू असा एकूण एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. या प्रकरणी महिला पोलीस कॉन्स्टेबल पौर्णिमा पाटील, रोशनी पाटील आणि सचिन वाघ यांनी तक्रार दाखल केल्याने आमोदे व अजंदे येथील तीन महिलांवर विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या नेतृत्वात P S I Suresh Sonawane, Sandeep Darwade, Roshan Nikam, महिला P S I Chhaya Patil, police head constable Lalit Patil, police constable Govindrao Koli, Vinod Akhadmal, Manoj Mahajan, Arif Tadvi, Mohan Suryavanshi, महिला पोलीस कॉन्स्टेबल नूतन सोनवणे, रोशनी पाटील तसेच चालक पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील, प्रभाकर भील, चालक police head constable Saeed Shaikh यांच्या पथकाने केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.